नमस्कार मंडळी, स्वरांजली या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. शारदा मातेचे कर्णमधुर भजन ऐकणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. चॅनल पहिल्यांदाच बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व आवडल्यास कमेंट करा. धन्यवाद. शुभ्र साडी शुभ्र चोळी, शुभ्र साडी शुभ्र चोळी, शुभ्र ती ओढणी घाला. शुभ्र साडी शुभ्र चोळी, शुभ्र ती ओढणी घाला. आला ग बाई शारदा मातेचा उत्सव आला. आला ग बाई शारदा मातेचा उत्सव आला. आला ग बाई शारदा मातेचा उत्सव आला. शुभ्र साडी शुभ्र चोळी, शुभ्र ती ओढणी घाला. आला ग बाई शारदा मातेचा उत्सव आला. आला ग बाई शारदा मातेचा उत्सव आला. अश्विन मासी शारदा आले सुख शांती घेऊन ग. अश्विन मासी शारदा आले सुख शांती घेऊन ग. वाजत गाजत सिंहासनी बैसली ती येऊन ग. वाजत गाजत सिंहासनी ती बैसली येऊन ग. सनई चौघडा वाजू लागला, सनई चौघडा वाजू लागला, आनंद खूप झाला. आला ग बाई शारदा मातेचा उत्सव आला. आला ग बाई शारदा मातेचा उत्सव आला. शुभ्र साडी शुभ्र चोळी, शुभ्र ती ओढणी घाला. शुभ्र साडी शुभ्र चोळी, शुभ्र ती ओढणी घाला. आला ग बाई शारदा मातेचा उत्सव आला. आला ग बाई शारदा मातेचा उत्सव आला. आला ग बाई शारदा मातेचा उत्सव आला. हातात वीणा घेऊन आली ही विद्येची दाती. हातात वीणा घेऊन आली ही विद्येची दाती. सप्तसुरांची तान छेडते ही गदीन राती. सप्तसुरांची तान छेडते ही गदीन राती. विद्याधनाचा वर्षाव करुनी, विद्याधनाचा वर्षाव करुनी सुखी करी सर्वाला. आला ग बाई शारदा मातेचा उत्सव आला. आला ग बाई शारदा मातेचा उत्सव आला. शुभ्र साडी शुभ्र चोळी, शुभ्र ती ओढणी घाला.
शुभ्र साडी शुभ्र चोळी शुभ्र ती ओढणी घाला. आला ग बाई शारदा मातेचा उत्सव आला. आला ग बाई शारदा मातेचा उत्सव आला. आला ग बाई शारदा मातेचा उत्सव आला. चला रे तिच्या दारी जाऊनी गाऊ भजने अभंग. चला रे तिच्या दारी जाऊनी गाऊ भजने अभंग. तिच्या नामाचा गजर करू वाजवणी टाळ मृदुंग. तिच्या नामाचा गजर करू वाजवून टाळ मृदंग. नाचू गाऊ धुंद होऊ, नाचू गाऊ धुंद होऊ, करूया गोपाळ काला. आला ग बाई शारदा मातेचा उत्सव आला. आला ग बाई शारदा मातेचा उत्सव आला. शुभ्र साडी शुभ्र चोळी, शुभ्र साडी शुभ्र चोळी, शुभ्र ती ओढणी घाला. शुभ्र साडी शुभ्र चोळी शुभ्र ती ओढणी घाला. आला ग बाई शारदा मातेचा उत्सव आला. आला ग बाई शारदा मातेचा उत्सव आला. आला ग बाई शारदा मातेचा उत्सव आला. शारदा माता की जय. धन्यवाद.